नाही नाही, अनेक लोक येतात महाराष्ट्रभरातून, देशभरातून. आपण पाहता इथे लोक कसे एन्जॉय करायला येतात आणि आम्ही आमचं कर्तव्य पार पाडायला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून येत असतो.
सर, मात्र एक या दरम्यान एक लुक तुमचा कॅप्चर करण्यात आला आहे. ज्या पद्धतीने तुम्ही त्यांना जाताना बघत होते, तो लुक देखील कॅप्चर करण्यात
नाही, मी बघत होतो गडबड काय चालली, बाकी काय नाही.
काय भावना मनात, काय भावना तुमच्या बालेकिल्ल्यामध्ये?
मी कोळीवाड्यात येतो तेव्हा मला नेहमी आनंद होत असतो आणि तोच आनंद घेऊन मी इथे आज आलेलो आहे.
पण एकनाथ शिंदेंना कोळीवाड्यामध्ये पाहिल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
काय जास्ती लोकांना, काही काही लोकांना महत्त्व द्यायचं नसतं, तसं आम्ही त्यांना महत्त्व देत नाही. पण महत्त्वाची गोष्ट ही आज एकच आहे की आपण पाहताय काल जे राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला एक्सपोज केलेलं आहे, त्यामुळे ही मंडळी कशी आपल्या सरकारमध्ये बसलेली आणि डोक्यावर बसलेली आहे हे आता देशभरात कळलेलं आहे, जगभरात कळलेलं आहे. अनेक बोगस मतदार असतील, झिरो ॲड्रेसचे मतदार असतील, अनेक असे फेकनात कुठे कुठे मिळतील तुम्हाला, ते राहुल गांधींनी काल लोकांसमोर आणलेले आहेत.
ज्या प्रकारे भाजप ट्रोल करतंय की उद्धव ठाकरे आणि तुम्ही मागच्या रांगेत बसलेले होतो, त्यामुळे एक वेगळ्या प्रकारे
काय काही काही त्यांच्यात असे असतात की कुठे गेलं तरी धक्काबुक्की करून पुढे बसायचं. काल पारंपरिक असं एक घरगुती वातावरण होतं, आपल्याला माहीत असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थिएटरमध्ये तुम्ही पहिल्या रांगेत बसता की शेवटच्या रांगेत बसता? स्क्रीनच्या समोर जवळ किती बसायचं आणि घरगुती वातावरण असताना किती कुठच्या रांगेत बसायचं हा आमचा निर्णय. पण तरी देखील पुन्हा एकदा सांगतो, त्यांना झोमलंय काय, आम्ही कुठे बसलोय ते नाही, त्यांना झोमलं हेच आहे की त्यांचं जे निवडणूक आयोग त्यांच्या ऑफिसमधून चालतं त्याला काल राहुल गांधींनी एक्सपोज केलेलं आहे.
आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, तुम्ही वरळीमध्ये आलेला आहात आणि आता तुम्ही नारळ सुद्धा अर्पण केलेला आहे. एकंदरीत अनेक प्रश्न जे आहेत ते कोळीवाड्याचे प्रलंबित सुद्धा राहिले.
एक आम्ही इथे जेटीसाठी फंड मागितलेला आहे, तो अजून आला नाही आहे. परवाकडेच ह्याच कोळी बांधवांसाठी आणि ससून डॉकच्या आमच्या कोळी बांधवांसाठी मी सोनोवाल साहेबांना भेटलो. त्यांना हैराण केलं जात आहे, MFDCकडून हैराण केलं जातं आहे, महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. ही सगळी संकटं दूर व्हावीत हीच महत्त्वाची इच्छा आहे.
हिंदी में जानना
हो, पण आता ती घरगुती बैठक होतं त्या, आता त्याच्यात काय झालं हे मी सांगू नाही शकत, कारण एकतर त्यांचं काल आपण पाहिलं असेल घरात आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं होतं, आम्ही सगळेच होतो इंडिया आघाडीचे नेते आणि चांगली चांगली चर्चा झाली तिथे.
चर्चा सुरू आहे की राज ठाकरे
बाळासाहेबांच्या स्मृतीला वंदन करून माफी मागितलेले शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी आज तिकडे गेले.
ऐका, ते मिंदे गटातले लोक चोर गट आहे तो, पक्ष चोरला, पक्षाचं चिन्ह चोरलं, मध्ये ते कोण ठाकरे पण एक घेतले, त्यांना फॅसिनेशन आमच्याबद्दलच आहे. उद्या तुम्ही आश्चर्य मानू नका जर आमचा मास्क घालून पण फिरायला लागले तर. स्वतःचं काही कर्तव्य नाही. आत्तापर्यंत सगळं जे काही मिळालं ते उद्धव साहेबांनी दिले, तिकीट असेल, राजकीय ओळख असेल, सामाजिक ओळख असेल. नंतर आत्ता भाजपचे गुलाम बनून जगतात, त्याच्यात ज्यांचं स्वतःचं कर्तृत्व नाही, काही कर्तव्य नाही आहे, त्याच्यात तुम्ही जास्ती कर्तृत्व नसताना त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
सर, हिंदी में
मनसे तुमच्या सोबत येते, त्यामुळे तुम्ही इंडिया आघाडी, महाविकास आघाडीत राहाल की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
कोणी केलंय?
अनेक जण करतायत.
ते अनेक जण जेव्हा समोर येतील तेव्हा बघू ना. हा.
हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में.
अरे, खूप पर्यटक येतात तिथे, जागतिक स्तरावर पर्यटक येतात, चांगले आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, आज यहाँ पे आप नारळ पूर्णिमा साजरा उत्सव मनाने आए हैं, क्या उसके बारे में कहना है?
सर, पण एक
तुम्ही खरा प्रश्न विचारून टाका ना आता, जो तुम्हाला विचारायचा आहे तुम्ही.
तरी सर.
आज नारळी पूर्णिमा है और आप देखते हो कि यहाँ सारे जो हमारे कोळी बांधव है वो आते हैं, कैसे जल्लोष मनाते हैं, वही जल्लोष मनाने हम आए हैं, जश्न मनाने आए.
आज जब भी आप यहाँ पे आए तभी एकनाथ शिंदे जी भी यहाँ आके आपके बाजू से ही गए, आपने उनको लुक भी दिया है, उसके बारे में?
नहीं, बहुत सारे लोग ऐसे आजू बाजू से जाते हैं, ऐसे ज़्यादा ध्यान देने की जरूरत नहीं है. मैं देख रहा था क्या हलचल क्या मच रही थी, बाकी कुछ नहीं.
सर, एनडीए की मीटिंग में आप जो छठवें सीट पे बैठे थे.
एनडीए की मीटिंग में कब गए थे?
सॉरी, अपना यूपीए की मीटिंग में आप.
यूपीए भी नहीं रहा अभी.
इंडिया आघाड़ी की मीटिंग.
देखिए, हम कौन सी लाइन में बैठते ये महत्वपूर्ण नहीं है. कल तो एक घरगुती माहौल था, घर का ही माहौल था और हम गए. एक तो कोई भी स्क्रीनिंग हो या कोई भी स्क्रीन हो, उससे ज़्यादा दूर बैठना ही अच्छा है. लेकिन इस पर मैं कोई जवाब नहीं देना चाहता. ये तो घर का माहौल था, घर में हम कहाँ बैठे ये हम तय करेंगे. लेकिन कल इनके मन में जो तकलीफ हो रही है, इनके दिल में जो तकलीफ हो रही है, दिल में जो जलन हो रही है, वो इसी की वजह से है कि जो गुलाम इलेक्शन कमीशन भाजपा का गुलाम है, गुलाम बन के काम करता है, उनको कल एक्सपोज किया राहुल गांधी ने, उसका जवाब इनके पास नहीं है, इसलिए वो बता रहे हैं.
सर, प्रो गोविंदा आने वाला है, उसको रैपिडो जो स्पॉन्सरशिप है उसकी.
बिल्कुल, एकदम मांडोली रैपिडो हो गई है, क्योंकि थ्रेटन भी उसी मंत्री ने किया था, स्पॉन्सरशिप भी उसी मंत्री के बेटे ने की है. मांडोली किंग है. और इसमें सबसे अहम बात यही होती है, मैं सीएम साहब से पूछना चाहता हूँ कि क्या ऐसे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट उनको ठीक लगते हैं? आज तक बीजेपी खुद को पार्टी विद डिफरेंस कहती थी, आज आप देख रहे हो कि यहाँ कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट हो रहा है. ये फेकनाथ मिंदे के सरकार में चल जाता था क्योंकि सारे के सारे लोग चोर थे, लेकिन क्या फडणवीस साहब भी इसको टॉलरेट करते हैं?
आदित्यजी, मराठीमध्ये हेच जाणून घ्यायचं आहे की रॅपिडो ज्या प्रकारे आपण पाहतोय.
मांडोलीच एकदम रॅपिडो झाली आहे. मंत्री महोदयांनी धमकी काय दिली, दोन फोटो काय काढले, मग लगेच स्पॉन्सरशिप घेतली. पहिलं तर हे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे. फेकनाथ मिंदेंच्या सरकारमध्ये सगळे चोर असताना त्यांना चालून जात होतं, पण फडणवीस साहेब पण हे कसं सहन करतात हा प्रश्न पडला मला.